Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण शेंगोळे कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. तर गव्हाच्या पिठापासून अगदी कमी तेलाचा वापर करून बनविलेले हे शेंगोळे आहे. रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही हे शेंगोळे बनवले तर बाकी काही बनवायची गरज नाही आहे. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपल्याला शेंगोळ्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्हाला जितके शेंगोळे बनवायचे आहे त्यानुसार तुम्ही पीठ वापरू शकता. आता दोन कप गव्हाच्या पिठासाठी इथे मी पाव कप बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठाने शेंगोळ्याला छान टेस्ट येते, त्यामुळे अगदी थोडंसं वापरायचं आहे. यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहे. इथे एक चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा धने पावडर टाकून घेतली आहे. त्यासोबतच पाव चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर यामध्ये मी मूठभर कोथिंबीर टाकून घेतली आहे, अगदी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला तेल टाकायचं आहे. एक टेबलस्पून तेल टाकून घेतलेलं आहे आणि हिंग टाकून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन चिमूट मी यामध्ये हिंग टाकलेला आहे. आता हे आपण तेल टाकलेलं आहे आणि मसाले टाकलेले आहे ते थोडेसे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. शेंगोळ्यासाठी पीठ मळत असताना थोडंसं घट्टसरच मळायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून पाण्याचा अंदाज घेत घेत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम जर हे पीठ सैलसर झाले तर शेंगोळे व्यवस्थित करता येणार नाही, त्यामुळे पुऱ्याचं पीठ ज्याप्रमाणे असतं त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, शेंगोळ्यासाठी पीठ जे आहे ते मळून झालं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला पाच ते दहा मिनिटे पीठ हे आहे ते बाजूला ठेवून द्यायचं आहे मुरण्यासाठी. तोपर्यंत आपण शेंगोळ्यासाठी पाणी फोडणी देऊन घेऊया. तर दोन ते तीन टेबलस्पून तेल घेतलं आहे कढईमध्ये. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. मोहरी छान फुटायला लागली की दोन मीडियम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून यामध्ये टाकलेला आहे. कांदा जो आहे लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
कांद्यासोबतच इथे मी पाव चमचा इतकं हिंग टाकलेला आहे आणि सात ते आठ कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहे. आता पाच मिनिट तरी हा कांदा परतून घ्यायचा आहे. गॅस इथे मोठाच आहे. कांदा लालसर परतून झाला की यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट टाकायची आहे. एक चम्मच मी लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि एक दोन मिनिट छान परतून घेतला आहे, त्यामुळे त्याचा कच्चापणा निघून जाणार. आणि त्यानंतर यामध्ये टमाटर टाकायचे आहे. तर इथे मी दोन मीडियम आकाराचे टमाटर चॉपरमध्ये मी बारीक चॉप करून घेतलेले आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. टमाटर आंबट नसेल तर थोडं आमचूर पावडर वापरलं तरीही चालेल. थोडं आंबटपणा असला की शेंगोळे छान लागतात. आता यामध्ये सुके मसाले टाकायचे आहे. दीड चम्मच मी घरचं लाल तिखट टाकलेलं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चम्मच मी हळद टाकलेली आहे. अर्धा चम्मच धने पावडर टाकलेली आहे आणि पाव चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे. आता हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. थोडीशी कोथिंबीर घातली आहे. मसाले जळू नये म्हणून अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे टमाटर छान शिजल्या जाईल. दोन तीन मिनिट याला छान शिजवून घ्यायचं आहे, जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत. बघा, दोन ते तीन मिनिट झाले आहे, याला छान तेल सुटलेलं आहे. आता इथे पाणी टाकून घ्यायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. तीन ते साडेतीन ग्लास इथे मी पाणी घेतलेलं आहे. तर तुम्हाला शेंगोळ्याचा रस जो रस्सा आहे तो कितपत पातळ किंवा घट्ट करायचा आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी टाकून घेऊ शकता. शेंगोळे शिजण्यासाठी पाणी थोडं जास्तीच पाहिजे. आता पाणी टाकल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस अगदी मी लो केलेला आहे आणि झाकण ठेवून हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. झाकण ठेवताना मध्ये थोडीशी गॅप ठेवायची आहे, म्हणजे पाणी उकळलं की ते बाहेर येणार नाही. आता पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण शेंगोळे बनवून घेऊया. तर पीठ जे आहे हे सुद्धा छान मुरलेलं आहे. त्यातला लिंबा एवढा गोळा मी घेतलेला आहे. शेंगोळे आपण बनवून घेऊया. तर मी इथे जिलेबीच्या आकाराचे शेंगोळे बनवणार आहे. त्यासाठी हा जो गोळा आहे हा हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे रोल करून घ्यायचा आहे. तर हे शेंगोळेसुद्धा वेगवेगळ्या आकाराचे बनवल्या जातात. तर तुमच्याकडे दुसऱ्या कुठल्या आकाराचे बनविल्या जात असेल तर तुम्ही ते सुद्धा बनवू शकता. अशा प्रकारे याला रोल करून घेतलं की याला जिलेबीचा आकार द्यायचा आहे. छोटे मोठे कसेही बनवू शकता. तर बघा, अशा प्रकारे मी एक शेंगोळा बनवून घेतला आहे. आता अशाच पद्धतीने सर्व शेंगोळे बनवून घेणार आहे. काही ठिकाणी याला तिखट जिलेबीसुद्धा म्हटल्या जाते. सगळ्या पिठाची मी इथे शेंगोळे बनवून घेतले आहे आणि आपण जी फोडणी दिलं होतं ते सुद्धा छान उकळलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, अशा प्रकारे उकळी आल्यावरच यामध्ये आपल्याला शेंगोळे टाकायचे आहे. तर बघा, एक एक करून सर्व शेंगोळे इथे टाकून घ्यायचे आहे. शेंगोळे टाकत असताना गॅस मोठा ठेवायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे पाणी उकळत असतानाच शेंगोळे यामध्ये टाकायचे आहे. सगळे शेंगोळे टाकल्यानंतर एकदा आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर पाच मिनिट गॅस मोठाच ठेवायचा आहे. तर अगदी पाच मिनिटामध्ये तुम्ही बघू शकता शेंगोळे हे आहे अशा प्रकारे हा जो रस्सा आहे त्यावरती तरंगायला लागतात. अशा प्रकारे तरंगायला लागले की गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती झाकण ठेवून हे शेंगोळे शिजवून घ्यायचे आहे. यावरती झाकण ठेवताना मध्ये थोडासा गॅप ठेवायचा आहे, त्यामुळे पाणी बाहेर येणार नाही आणि दहा ते पंधरा मिनिट याला छान शिजवून घ्यायचं आहे. शेंगोळे छान शिजले आहे. आता जो रस्सा आहे तो घट्ट आलेला आहे. आता यापेक्षा जास्त याला आटवायचं नाही. आता शेंगोळेसुद्धा आपण चेक करून घेऊया. शेंगोळे चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे तोडून बघायचे. ते जर चमच्याला कडक वाटले तर समजायचं आपले शेंगोळे व्यवस्थित शिजल्या गेलेले आहे. तर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे छान शिजले आहे. शेंगोळे आपले रेडी झालेले आहे. वर कोथिंबीर टाकून घेतली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. शेंगोळे आता आपण सर्व करून घेऊया. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.